आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाटेगावच्या बापू तलाव बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून कामात मोठा आर्थिक घोटाळा झाला आहे. या कामाची चौकशी व्हावी, जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, यासाठी लोकशाहीच्या माध्यमातून आमरण उपोषण आंदोलन छेडणार आहे, असा इशारा भाजपचे सांगली जिल्हा कार्यकारी सदस्य राहुल पाटील, वाटेगाव ग्रामपंचायत उपसरपंच सोनाली पाटील यांनी दिला आहे. राहुल पाटील म्हणाले, वाटेगावमध्ये एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ परिस्थिती असल्याने बापू तलावाची निर्मिती झाली. तेव्हापासून आज अखेर तलावावर बरेच क्षेत्र पाण्याखाली आले. त्यानंतर शासन स्तरावर पाझर तलावाचे साठवण तलावामध्ये रूपांतर करण्याचा निर्णय झाला. यासाठी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या फंडातून नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला. केदार डेव्हलपर्स दहिवडी कंपनीला काम मिळाले. काम सुरू झाल्यापासून सरपंच व इतर सदस्यांनी वाटेगावचे उपसरपंच सोनाली पाटील यांना विश्वासात घेतले नाही. परस्पर निर्णय घेऊन मीटिंग घेतल्या, परंतु विधायक कामात अडथळा आणायचा नाही यामुळे आम्ही फारसे लक्ष दिले नाही. तलावाचे काम पूर्ण झाले. पावसाळा सुरू झाल्यानंतर पूर्ण क्षमतेने तलाव भरला. तलाव भरल्यानंतर तलावातून पाणी लिकेज व्हायला सुरुवात झाली. तलाव बंधाऱ्याचे बांधकाम निकृष्ट पद्धतीने झाले आहे. एका बाजूला भिंत आत खेचल्याचे जाणवते. बंधाऱ्याला बाहेरच्या बाजूने चिरा पडून पाणी गळती होत आहे. गोरगरीब शेतकऱ्याच्या कामातून निर्माण झालेला पैसा कोणत्याही राजकीय किंवा कंत्राटदाराच्या घशात जाऊ देणार नाही. बापू तलाव म्हणजे आमच्या वाटेगावचं एक नंदनवन आहे. त्याला कोणी घाला घालत असेल तर शांतपणे बसणार नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने, सम्राट महाडिक, सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्याकडे दाद मागून भागातील स्थानिक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याचा विश्वास राहुल पाटील यांनी व्यक्त केला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.